बारा सोळा गवळ्यांच्या नारी, हो बारा सोळा गवळ्यांच्या नारी,
बारा सोळा
त्यानं चालल्या मथुरे बाजारी.
मथुरे बाजारी.
त्यानं मारिला कारण माझा फोडला गाडा, हो त्याने मारिला काढा माझा फोडीला गाडा, त्यानं फोडील्या घागरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, आहो वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
वाजवे बासरी, कान वाजवे बासरी, कान वाजवे बासरी, कान वाजवे बासरी.
अरे यशोदा बोले बाळ श्री हरी, बाळ. अरे यशोदा बोले बाळ श्री हरी,
अरे यशोदा बोले बाळ श्री हरी,
तू छेडू नको रे गोकुळ नगरी.
अरे छेडू नको रे गोकुळ नगरी.
अरे राधिकेच्या घरी काना पणगावरी, राधिकेच्या घरी काना पणगावरी, काना वाजवी तू बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
वाजवे बासरी, कान वाजवे बासरी, कान वाजवे बासरी, कान वाजवे बासरी.
अशा प्रकारे आळंदी ते पंढरपूर पायवारी चालत असताना माऊली, आता आपण येता येता कुठल्या देवाचं दर्शन केलं?
खंडेरायाचं.
त्या जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन केलं. म्हणून तो जेजुरीचा खंडोबा या माऊली सोबत त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी. खंडोबा अवतार कोणाचा म्हणजे महाराज? त्या शंकर परमात्माचा अवतार. आणि पहिली वारी कोणी केली? तर शंकर परमात्माने पहिली वारी केली. म्हणून तो जेजुरीचा खंडोबा सुद्धा या माऊली भक्तामध्ये रम्य झालेला आहे. आणि जनाबाई देवाला साकडं घालतात ते देवा, माझ्या घरातले समदे मरू दे देवा.
काय घालतात?
जनाबाई काय म्हणतात खंडेरायाला? माझ्या घरातले सर्व मरू दे. आणि आपण म्हणतो की देवा, माझ्या घरातले सर्व सुखी राहू दे. जनाबाईने नवस कोणता केला? अरे खंडेराया तुझ करीते नवस, खंडेराया तुझ करीते नवस.
खंडेराया तुझ करीते नवस, खंडेराया
बकवासवाले लय महाग राहिल्या.
हे मरुदे माझी सासू खंडेराया, मरुदे माझी सासू खंडेराया, अरे खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू.
खंडेराया तुझ करीते नवस, खंडेराया तुझ करीते नवस.
अरे सासू मेल्यावरी होईल आसरा,
मेल्यावरी होईन आसरा.
अरे सासू मेल्यावरी होईल आसरा.
सासू मेल्यावरी होईन आसरा.
अरे मोरुदे सासरा खंडेराया, मोरुदे सासरा खंडेराया.
मरुदे सासरा खंडेराया.
हे खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू.
खंडेराया तुझ करीते नवस.
सर्व माऊली भक्तांचे आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, आरोग्याची वारी आली पंढरीच्या दारीच्या वतीने सर्व माऊली भक्तांच्या मनापासून आभार करतो. आणि या ठिकाणी हा सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन व मुख्यमंत्री सहायता निधी यांच्या चित्ररथाचा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झालं झालं, दिवसाचं पकलं बस. 214.